नमस्कार मंडळी, मी मंदा डोके पुन्हा एकदा आपल्यासाठी घेऊन येत आहे माढा या गावातून एक आगळा वेगळा कार्यक्रम, आप्पांच्या गप्पा. माढा या गावामध्ये वाहत आहे निवडणुकीचे वारे. माढा या गावामध्ये वाहत आहे निवडणुकीचे वारे. या रे या रे सारे या रे.
ए, आप्पा.
माझी खुर्ची आहे, माझी खुर्ची आहे,
ए,
अहो आप्पा, मला ओळख तरी
माझी खुर्ची आहे.
बस बस बस.
करून देऊ द्या आप्पा. बसा.
नमस्कार मंडळी.
माझा पण नमस्कार मंडळी, माझा पण नमस्कार मंडळी.
टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी.
आपण तुमचा उमेदवार, आपलं
अहो
आम्ही पण
चिन्ह
मी आहे आप्पा,
उमेदवार, मी पण उमेदवार आहे.
वाटली.
मी आहे ओळख करून द्यायला आप्पा, मी आहे, मी सांगते प्रेक्षकांना.
माझी मग त्याला सांगा, त्याला सांगा,
बसा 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 नल्लाबाई, बसा बसा आप्पा, मी सांगते प्रेक्षकांना.
आम्ही काय कमी आहे काय?
आप्पा
कमी आहे की?
बरं राहू द्या नल्लाबाई, राहू द्या जरा, ते कमी आहे.
काय कमी आहे?
नाही, वेळ कमी आहे आप्पा आपल्याकडे, बोलू द्या मला. तर मंडळी, हे आहेत आप्पा फेके, ज्यांचं चिन्ह आहे, काय आहे आप्पा आपलं चिन्ह जरा सांगाल का?
केसातील क्लिप.
केसातील क्लिपा.
हा ठीक आहे. बघा मंडळी, बघा, बघून घ्या.
बरं बरं आप्पा, आप्पा मला मी आहे, मी सांगते.
आणि याला मतदान करायचं
तर जिथं जाऊ तिथं खाऊ या पार्टीचे उमेदवार आप्पा फेके. एकदा टाळ्या झाल्याच पाहिजे आप्पांसाठी. आणि हे आहे आपले सगळ्यांच्या ओळखीचे, सगळ्यांचे लाडके समाजसेवक नल्ला भाई, यांच्यासाठी पण टाळ्या झाल्या पाहिजे.
समाजसेवक
हे आहेत छपरी पार्टीचे उमेदवार, म्हणते म्हणते नल्ला भाई, आणि आपलं चिन्ह आहे सेंटची बाटली.
नल्लाबाई त्यांचं आपल्यालाच मतदान करा.
फोडून टाकत असतोय मी सेंटरी बाटली बिटली.
ते प्रेक्षकांना कळेल कुणाला मतदान करायचं कुणाला नाही ते.
हा, पण आप्पाला सांगितलं, आप्पा नाही तर चुकून दाबतील ती.
यांच्या अंगात वास येतोय म्हणून त्यांना चिन्ह दिलंय ती.
अहो आप्पा, नल्लाबाई ते जरा व्यवस्थित बोला.
प्रवेश तो घ्या मी लावायला.
असू द्या,
की आप्पा बसा, खुर्ची मिळणार नाही परत 9 दिवसानंतर बसायला.
जाईल खुर्ची परत बस. तर आता आपण सुरुवात करूया चर्चेला.
होय करू की.
हा,
खरं ना?
मी बोललो होतो ना आता, मी बोलल्यावर बोलणं गरजेचंच आहे.
शांत बसा. हे कशासाठी आणले आपण?
हे प्रोटेक्शन आहे.
आप्पाला भीती, लोक दगड मारायची. आप्पांनी काय काम केलंय ते समाजासाठी?
काही तुमच्यासाठी आणले, हे तुमच्यासाठी आणले. एखाद्याने जर तुम्ही भाषण करताना दगड हाणला तर बाईचं थोबाड वाचलं पाहिजे.
आप्पा तुमच्यामुळे आणणार आहे ते.
तुमच्याच थोबडाकडे घेते, मला नाही त्याची गरज.
आप्पा बाईला मारू शकत नाही की आप्पा.
पब्लिक पण आल्यानंतर दगड काय नाव घेऊन येणार आहे वय.
बरं आप्पा, बरं असू द्या. बरं आप्पा, पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारते, तुमच्या डोक्यात कसं आलं की हे क्लिपाचं चिन्ह असावं आपल्या पार्टीचं म्हणून, जरा त्याविषयी सांगाल का? म्हणजे का क्लिपाच का?
तर त्याचं काय माहित आहे का बाई?
लांबनं दिसणार नाही ना क्लिप.
त्यांना बोलू द्या नल्लाबाई प्लीज.
नाही होऊ दे, ह्यांचं आधी होऊ दे.
नाही, बोला बोला.
नाही, बोला बोला, हा बोला आप्पा बोला.
आता मध्ये बोलले की बघा मी टाळक्या ती गाडी.
हा बरं, नाही बोला बोला.
10 रुपयाची क्लिप बाप्पा, किती मतदान पडायचं?
सध्या बाई महिलांचं राज्य आहे.
बर.
एकूण तर सगळ्या महिलांना किल्पा वाटणार. मतदान कोणाला? आपल्याला.
विकायला आणल्यात का काय आप्पा स्टुडिओ?
आप्पा ते तुम्ही उमेदवार कमी आणि ते विकणारे जास्त दिसायला लागला तो.
सोया घे, पोत घे आप्पा.
अहो, माझ्या पार्टीचं चिन्ह असल्यामुळे मला ठेवावं लागणार आहे. आता ह्यांनी कशी शेणची बाटली आणली, त्यांना काय म्हणणार तुम्ही?
विचारणार मी त्यांच्याकडेच येणार आहे आता विचारायला. बरं असू द्या आता.
आप्पाचा धंदाच ते होता पहिला.
नल्लाबाई तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटलं की आपल्या पार्टीचं चिन्ह सेंटची बाटलीच असावी म्हणून?
असं त्याचं कारण असं आहे का, ही सेंटची बाटली जी दुर्गंध म्हणजे घाण वास जो असतो त्याला ही बाटली साफ करते. तसंच आपण समाजकार्यामध्ये जी गंदगी फैलून ठेवलेली आहे लोकांनी, ती आपण साफ केली, म्हणून मतदान आपल्या बाटलीलाच मिळणार.
बरोबर आहे, बरोबर आहे आप्पा, त्यांचं बरोबर आहे.
आम्ही पण साफ करतोय.
काय साफ करता आपण तुम्ही? शेण शेणकुट तुमच्या रानातली. समाजासाठी काय केलं आपण तुम्ही? जनता विचारते तुम्हाला.
बोला बोला, जनतेला सांगा.
आम्ही ऑनलाईन गटारी केले.
ऑनलाईन
ऑनलाईन गटारी?
मग ऑनलाईन नाही नाही, in line in
मोबाईल मध्ये आप्पा. अहो आप्पा, एवढं बी फेकायचं नसतं आडनाव
आप्पा तुमचं आडनाव फेके आहे,
line in line.
एवढं बी फेकायचं नसतं.
याचा अर्थ असं नाही की तुम्ही प्रेक्षकांना इतकं फेकून फेकून हे करणार आहात.
बोलू का काय करू?
बर बोला.
ऑनलाईन नाही, इनलाईन गटारी केले.
बर.
सिमेंटच्या सडका केल्या, रस्त्याच्या रस्त केलं.
केलेत का?
हा. प्रत्येक गावात सीसीटीव्ही कॅमेरा बसवला, CCTV camera.
CCTV नाही आप्पा, ते सीसीटीव्ही असत.
अहो तेच बसवलं. आता समजून घ्यायचं, पब्लिकला माहिती आहे काय बसवलंय काय नाही.
आप्पा तुम्ही गटारी केल्या, त्याला निधी कोण दिला?
हा. कोण दिला?
आपण दिला, आपली पार्टीनं दिला आप्पा.
हा आप्पा,
म्हणून तुम्ही गटारी, तुम्ही सिमेंटचा रस्ता केला पण किती दिवस टिकला?
हा.
तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा बसवला, त्याला लाईट दिली का आप्पा तुम्ही? नुसतंच बसवलं, त्याला लाईट यांनी दिली हे अख्ख्या जनतेला माहित आहे.
नल्लाबाईने दिली ते.
हे अख्ख्या जनतेला माहित आहे. आणि आता आपलं टार्गेट आहे निवडून आल्यानंतर की आपण रस्ता हा सुधरवून दाखवायचा. जसा आपण एक खाल्लेला रस्ता केलाय पैसा खाऊन, तसं नाही करायचं आपल्याला.
बोला आप्पा, जनता वाट बघते.
नाही होऊ दे की नाही, ह्यांचं होऊ दे, मग मी बोलणारच आहे मी.
बोला
आणखीन काय राहिलंय? बोलू आता मी.
बोला
निधी काय यांच्या बापाच्या घरचा दिला काय?
आप्पा, भाषा नीट वापरा, नीट बसा आप्पा.
आपा आपा परत आम्हाला बी बोलता येतं आप्पा, पण आम्ही समाजसेवक आहोत हे जनतेला बी चांगलं माहित आहे कोण उर्मट आहे आणि कोण चांगला आहे.
निधी काय यांनी? बर,
म्हणून तर जनता आमच्या पाठीशी आहे आप्पा.
माफ करा जनता, मला सांगा, निधी काय नाही घरचा दिला का? हा? निधी जे असेल काय असेल ती निधी यांच्या पार्टीने आणला दिला आणि ती आम्ही मिळवला.
बर. मिळवला.
आम्ही ती मिळवलं आणि मिळवला आणि त्याची आम्ही कामं केली.
काहीच काढून घेतला. बर.
आता यांनी निधी कमी केला, कमी दिला, त्यामुळे काम थोडी अशी तशी झाली, मान्य आहे आम्हाला.
अहो आप्पा, रस्त्यावर लय खड्डे आहेत आप्पा, तुम्हाला माहित नाही.
अहो,
त्या दिवशी मीच पडता पडता वाचले आप्पा, तुम्ही बनवलेल्या रस्त्यावर.
जनता स्वतः डोळ्यानं बघितली आप्पा, तुम्ही किती खर्च केलं आणि किती खाल्लं.
मला बोलू द्या ना तर.
बोला बोला. बरं असू द्या, आता ती केलेली कामं राहू द्या. तुम्ही जनतेसाठी इथून पुढं काय नवीन कामं करणार आहात त्याविषयी जरा सांगचाल का जनतेला?
हा, नको, ही माझी कॉपी करला आणि त्यालाच विचार.
बरं राहू द्या, तुम्ही सांगा नल्लाबाई.
जनता आपल्या पाठीशी आहे आणि आपण 100% शुअरली आपणच येणार आप्पा. तुम्हाला घरची चार मतं सुद्धा पडत नसते ते आप्पा.
आयला मग मी फॉर्मच भरत नाही, राहू दे, तुम्हीच निवडून येणार आहे म्हणल्यावर.
आता आप्पा तुम्हालाही चांगलं माहित आहे या टाइमला कोण निवडून येणार आहे.
अहो आप्पा,
पट्ट्या निवडून येणार.
आप्पा ही तुमचा गैरसमज आहे आप्पा.
कशामुळे गैरसमज?
ती अर्धी लाकडं मसनात गेली ते आप्पा.
त्याला सांगा मसनावर बोलायचं.
तुम्हाला निवडून देऊन काय होणार आहे?
मसनावर मशानभूमी मी अशी स्वच्छ करून एकदम ओके, त्याला टाईल फरशी बिरशी बसवून मशानभूमी चांगली करणार आहे.
अहो करचाल आप्पा तुम्ही, पण जनताला माहित आहे आपण जनतासाठी काय काय केलंय. आपण निम्या रात्री जनतासाठी उभा राहिला आप्पा, आपली वाटली घेऊन शिक.
तुम्ही उभं राहिला असताल, आम्ही निम्याला असतं तिथं दारात बसलो लोकांच्या जवळजवळ.
काय खायला मागेल आप्पा?
खायला मागत नाही. काम काय ते का सांगा, काम काय ते का सांगा.
कामासाठी म्हणतात ते नल्लाबाई.
हा,
मग केली किती त्यातली कामं तुम्ही?
सगळी सगळी टोटल काम मी एक काम ठेवलं नाही जनतेचं. जनता समोर आहे, जनतेला विचार.
जनतेचं जाऊ दे सोडा, तुम्ही ह्या मॅडमचं काय काम केलं आजपर्यंत सांग.
हा सांगा आप्पा.
आणि तुम्ही का माझ्याकडे काम घेऊन आला?
आले होते आप्पा मी आमच्या इथल्या ते इनलाईन गटारी बुजवा म्हणून, तुम्ही केलं ना आप्पा ते काम?
बुजवली की जेसीबी घेऊन सगळ्या बुजवूनच टाकले मी.
अहो तुम्ही सगळ्याच बुजवून टाकल्या, आता सगळ्यांनी रस्त्यावर घरात दारावर दारात पाणी सोडले बाप्पा, तुम्ही सगळ्याच बुजवल्या.
मग तुम्ही कुठे तसं सांगितलं मला? फक्त गटारी बुजव म्हणलं, मी सगळेच बुजवले. माझी काय चूक आहे?
आणि नल्लाबाई, मी मागे एकदा पण यांच्याकडे गेले होते की आमच्या इथल्या रोडवरच्या लाईटी बसवा म्हणून, तर यांनी काय केलं असावं?
हा. काय ते बसवलं आप्पा तुम्ही तिथं सांगा ना, बसवल्या कशा?
रोडवरच्या लाईटी बसवल्या
कशा?
त्या ह्याच्यावर खांबावर.
अहो आप्पांनी खांबावर नाही बसवल्या, चिचूच्या झाडावर बसवल्या लाईटी.
आणि आपा काम काय इकला काय भागामध्ये नेऊन?
चिचची झाडं कुठं आहे ती?
कुठं आहे ती? आमच्या इथं रोडवर आहे ती.
हा, मग रोडवरच आली ना लाईट ती.
मग काम
आणि खांबाचं बोलत असताना खांबाला करंट असतो, तिथं जाणार कसं वायरमॅन काय बिचारायचं काय, म्हणून आम्ही आमचेच कार्यकर्ते लावले आणि सगळ्या चिचवर बल्ब लावला.
ही बघा
मागे एकदा पाण्याचं यांच्याकडे आमच्या इथल्या बायका घेऊन गेल्या की आमच्या इथल्या नळाला पाणी द्या म्हणून. आप्पांनी काय केलं असावं?
काय केलं?
काय केलं?
सांगा ना बाईला, तुम्हीच काय केलं तुमच्या तोंडाने.
बघा काय झालं, बायका आल्या म्हणजे आम्हाला आपा आमच्या गलीला पाणी नाही.
काय केलं मग आप्पा? द्या ना प्रश्नाचं उत्तर द्या आप्पा तुम्ही.
8 दिवस आमचे सगळे कार्यकर्ते पाणी भरतो ते यांच्या घरी.
पण तसा सुटतो का पाण्याचा प्रश्न? तुम्ही 4 दिवस तुमच्या कार्यकर्त्यांना पाठवलं, त्यांनी माझ्या 2 घागरी फोडल्या, ते कोण देणार भरून?
कोण देणार? भरपाई नुकसानी कोण देणार आप्पा?
मी देणार.
मग कधी द्यायची?
आता देतो.
म्हणजे ही तुम्ही जनतेचा पैसा खाऊन परत जनताला द्यायचा.
हे चुकीचं आहे. झालं काय, घागर घेऊन जाताना ह्यांच्या दारात असलेली शेरड करड बांधलेली, मग ते शेत सुटलं त्या एका कार्यकर्त्याच्या पायात गेलं, पडलं घेऊन. आता त्याच्या ते तर बिचाऱ्याची काय चूक आहे?
बरं जाऊ द्या, तुमच्याशी बोलणं चुकीचं आहे.
तुम्हाला नळाची, तुम्हाला यावेळेस निवडून द्या, तुम्हाला आपलं नदी आहे का, नदीवरून जाईल तुमच्या घरात पाईपलाईन,
नदीवरनं पाईपलाईन.
आप्पा एवढं बी फेकायचं नसतं जनताला.
तुमच्या घरात.
बरं जाऊ द्या.
हे काय फेकलंय मी?
बरं आपा ते राहू द्या, तुम्ही जी काय कामं करणार आहात ती पण बाजूला राहू द्या, आणि जी काय करणार आहात करायची होती ती सुद्धा बाजूला राहू द्या. मला सांगा, समजा जर तुम्ही निवडूनच नाही आला तर बाबा तुम्ही काय करा?
हा मी येणार आहे, त्यालाच विचार काय करणार.
आप्पा येणारच नाहीये हे जनतेला माहित आहे.
अरे ही कशासाठी
आप्पा ते भुगावत.
बघा, असं नाही आलं असं लाव.
आप्पा माझ्याशी मस्करी करू नका.
बाया बाया मतदान मलाच करणार. अहो तसं नाही,
आप्पा व्यवस्थित वागा, तुमचं चिन्ह आहे ते.
अहो हे बायकांना वाटणार म्हणतोय मी. मग बायाचं मतदान कुणाला वाटल्यानंतर आपल्याला गडी काय बाया
आप्पा ते 10,000 रुपयाला मिळत.
बाया बायांच्या इशाऱ्यावर गडी नसते.
अहो आप्पा,
मग बाया क्लिपा हे क्लिपा दिले,
एक चाल आप्पा.
अहो आप्पा ऐकत जावा.
त्या माझा देऊ द्या.
अहो आप्पा ऐकत जावा, मी प्रश्न विचारते, माझे प्रश्न तरी होऊ द्या.
आप्पा शांतीला घ्या, जनता माझ्या पाठीशी आहे.
हे बायकांना वाटलं, बायकांना एकच सांगून ठेवायचं, आपल्या नवऱ्याला ताब्यात ठेवा, नवऱ्याला मलाच मतदान करायला लावायचं.
ह्या क्लिपावर.
हा मग बाया काय करणार, नवऱ्याला सांगणार. आणि नवरा काय बायकोच्या पुढे जातोय बघू की, बायकोचं पण मतदान मला, नवऱ्याचं पण मतदान मला.
ही 10,000 रुपयाला, ही 10,000 रुपयाला मिळतं आप्पा.
कितीला का मिळणार मला, काय वतीने मागवलंय आम्ही.
हे चिन्ह आहे, आपलं चिन्ह आहे.
हा आप्पा, अशी चिन्ह ठेवावी आप्पा. हे काय ठेवलंय तुम्ही असलं?
10 रुपयाचा क्लिप.
ही बाई लईच बोलती रे.
आप्पा
अहो आप्पा जरा तरी हे करत जा. अहो
आप्पाचं चिन्ह हे भोगा होत
ह्या असल्या माणसांना ना बोलवायलाच नाही पाहिजे बघा.
नाही नाही पाहिजे असल्या
बसा, मारत नाही मी, बसा.
जनतेला माहित आहे की कोण.
मग तुम्ही जरा नीट प्रश्न ना आमच्याकडून ऐकून घेत जाऊ की. त्यामुळे
आपा, येईल त्या निवडणुकीला आपल्या बाटलीवर बटन दाबून आपल्याला बहुमताने विजय.
हा.
मॅडम.
बाई.
मंडळी.
बाई, अहो, माझं पण सांगू द्या.
मला सांगू द्या आप्पा.
माझं आधी सांगू द्या.
आपलं एकच चिन्ह आहे.
मंडळी. मंडळी, हे आपलं हे चिन्ह आहे.
आपली बाटली. फक्त बाटली
काय
मला सांगू द्या आप्पा.
दिसलं फक्त बटन दाबा.
क्लिप.
बाटली दिसेल फक्त बटन
मंदाबाई, मी
आपलं चिन्ह आहे
दाबा.
बोलते.
आणि आमच्या चिन्हाला मतदान करायचं आणि मला निवडून द्यायचं, ह्याला निवडून द्यायचं नाही.
अहो, प्रेक्षकांना मी सांगते आप्पा.
असं धक्का द्या ना आपा, जनतेला माहित आहे.
असं करू नका.
मग तुम्ही बोलताय ना, ह्यानी पण मध्ये बोलायला.
आपण आता बनलेलं सगळं हे करून निवडून द्या.
आणि आम्हाला पण या बाटली बिटली राहू दे.
तर मंडळी, आपण इथंच थांबू.
आपा, आपा लांब आप्पा, आप्पा लांब.
हे खुर्चीसाठी चाललेली भांडणं. हे मतदान तुम्हीच द्या मंडळी, तुम्हीच ठरवा कुणाला मतदान करायचं, कुणाला निवडून आणायचं.
आप्पा कपडे आहे. आप्पा, आप्पा, आप्पा.
धन्यवाद.